Pune असो, बदलापूर असो, सध्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी कुठेही सेफ नाहीत. त्यांच्या सुरक्षेची, अब्रूची जबाबदारी ही नेमकी कोणाकडे, असा प्रश्न महाराष्ट्रात वारंवार घडलेल्या घटनांनी आता उभा केलाय. सध्या महाराष्ट्रात काही दिवसांच्या अंतरानं किंवा दररोज अत्याचाराच्या घटना घडतायत आणि ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी शर्मेची बाब आहे. या प्रकरणांचा निकाल लागणार कधी? त्या पीडितांना कधी न्याय मिळणार? हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत आणि हे प्रश्न अनुत्तरित असतानाच पुन्हा एकदा अशीच घटना घडली आहे, तीही पुण्यातील स्वारगेटमध्ये. आता नेमकी काय आहे ही घटना, कोण आहे हा आरोपी आणि त्याच्यावर सध्या काय कारवाई होते, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पुण्यातील स्वारगेट एसटी बस स्थानकावर एका 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याची घटना बुधवारी सकाळी उजेडात आली. या प्रकरणानंतर सर्वपक्षीय नेत्यांनी संताप व्यक्त केलाय. पोलिसांनीही आरोपीच्या शोधासाठी 13 पथकं तैनात केली आहेत. आरोपी सराईत गुन्हेगार होता, त्याच्यावर याआधीही अनेक गुन्हे दाखल होते. तो सध्या जामिनावर असल्याची माहिती पोलिसांनी दिली. त्याचा शोध घेण्याकरता पुणे पोलिसांनी 1 लाखांचंही बक्षीस जाहीर केलंय. त्याच्या कुटुंबियाची चौकशी सुरू करण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणात स्वारगेट स्थानकात तैनात असलेले 23 सुरक्षा रक्षकांचं निलंबन करण्यात आलंय. आता नेमकं काय घडलं होतं त्या पहाटे, हा प्रकार कसा उजेडात आला, जरा सविस्तर जाणून घेऊया. मंगळवारी पहाटे 5:30 वाजता हा प्रकार घडला. या तरुणीनं पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. पहाटे 5:30 वाजता 26 वर्षांची तरुणी पुण्यातून फलटणच्या दिशेनं निघाली होती. स्वारगेट एसटी स्टँड परिसरात आल्यानंतर ती एका बाकड्यावर बसली होती. नेमकं याच वेळी आरोपी त्या ठिकाणी आला. आरोपीनं पीडितेला विचारलं, ताई तू कुठे चालली आहेस? त्यावर पीडितेनं सांगितलं, मी फलटणला निघालीये असं उत्तर दिलं. त्यावर आरोपी म्हणाला, फलटणची बस तर तिकडे लागलीये, तू इथे काय करतेस? नंतर तरुणी म्हणाली, साताऱ्याला जाणाऱ्या बस इथेच लागतात. पीडिता असं म्हणताच त्यावर आरोपी म्हणाला, ती बस रात्रीची लेट झाली आहे, तू जा पटकन, मी तुला बसवतो. असं गोड बोलून आरोपी dattatray gade हा तरुणीला शिवशाही बस गाडी क्रमांक MH 06 BW 0319 या गाडीमध्ये घेऊन गेला. गाडीमध्ये पूर्ण अंधार होता. त्यानंतर पीडितेला संशय आला. ते पाहताच आरोपी गाडे हा पीडितेला म्हणाला, रात्री उशीर झाला आहे, त्यामुळे प्रवासी झोपलेले असतील, म्हणून तू लाईट बंद केले आहेत, तू वर चढ आणि टॉर्च लावून पहा. असं गोड बोलून आरोपी गाडे हा पीडितेला बसमध्ये घेऊन गेला आणि पाठोपाठ तोही त्या गाडीमध्ये चढला. बसमध्ये चढताच गाडेनं दरवाजा लावून घेतला आणि पीडितेसोबत अतिप्रसंग केला आणि पसार झाला. आरोपी पसार झाल्यानंतर तरुणी खाली उतरली. पीडित तरुणीनं आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला, पण गाडेनं तिला धमकावलं. या घटनेची वाच्यता केल्यास मारून टाकेन अशी धमकी त्यानं दिली. त्यानंतर गाडे तिथून निघून गेला. घडलेला प्रकार आणि त्यानंतर आरोपीनं दिलेली धमकी यामुळे पीडितेला मानसिक धक्का बसला.
जवळच पोलीस ठाणं असूनही ती तिकडे गेली नाही. तिने फलटणला जात असलेल्या बसमध्ये बसायचं ठरवलं. घाबरलेल्या अवस्थेत पीडित तरुणीनं स्वारगेट बस स्थानकातील एका इसमाला तिच्यासोबत घडलेला सगळा प्रकार सांगितला. पण तो इसम तिला म्हणाला, लोक वाईटच असतात, तू दुर्लक्ष कर आणि आपल्या गावी निघून जा. त्यानंतर पुढच्या गाडीनं तरुणी आपल्या गावी निघाली. तिनं घडलेला सगळा प्रकार फोनवरून तिच्या मित्राला सांगितला. त्या मित्रानं या पीडित तरुणीला पोलिसात तक्रार दाखल करायला सांगितलं. हडपसरपर्यंत पोहोचलेली तरुणी तिथेच उतरली आणि पुन्हा एकदा स्वारगेटच्या दिशेनं परत आली आणि स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये येऊन सविस्तर तक्रार दाखल केली. पोलिसांनी CCTV footage check केलं. CCTV फुटेजमध्ये भरपूर लोक दिसतायत. मुलगी बसमधून उतरली त्यावेळी शेजारील बसमधील ड्रायव्हर चढताना दिसले. लोकांचा वावरही होता. जेव्हा आरोपी तिच्याशी बोलत होता तेव्हा तिथे एक व्यक्ती बसली होती. मुलगी त्याच्याबरोबर गेली. तिथेही आजूबाजूला लोक असलेली दिसली. आरोपी उतरल्यावर मुलगी लगेच 2 मिनिटांनंतर उतरलीये. बसमधून निघाल्यावर तिने मित्राला फोन केला आणि सर्व प्रकार सांगितला. त्यावर त्यानं तक्रार करायला लावली आणि 9 वाजता पोलीस स्टेशनला आल्याचं DCP Smartana Patil यांना सांगितलं. या घटनेनंतर आता संपूर्ण शहरात संताप व्यक्त केला जातोय. आरोपीला कठोरात कठोर शासन होण्याची मागणी आता जोर धरते. दरम्यान पीडित तरुणीची ससून रुग्णालयात वैद्यकीय चाचणी करण्यात आली होती. त्या रिपोर्टमध्ये तिच्यावर एकदा नसून दोनदा अत्याचार झाल्याचं उघड झालंय. त्यामुळे राज्यभरात संतापाचीच लाट उसळलीय. याविषयी आता अनेक लोकांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. राजकारण्यांकडून या घटनेविषयी संताप व्यक्त करण्यात आलाय. विरोधकांकडून टोलेबाजी सुरू झाली. आता या घटनेविषयी या लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते जाणून घेऊया. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी याविषयी त्यांचं मत व्यक्त केलंय. तर पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. अनेक तालुक्यातील वाड्या वस्त्यांमधून मुली शिकायला पुण्यात येत असतात. तसं पाहिलं तर पुण्यात मुली कायम सुरक्षित राहिल्या आहेत. पुण्यात शिकायला येणाऱ्या मुलींना सुरक्षित वाटत असतं, पण स्वारगेट इथे घडलेली घटना अत्यंत धक्कादायक आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे यांनी अतिशय संतापजनक स्वारगेट सारख्या गजबजलेल्या बस स्थानक परिसरात एका तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना समोर आली. विशेष म्हणजे स्वारगेट बस स्थानकाच्या जवळच पोलीस चौकी आहे. शिवाय पोलीस कर्मचारी बस स्थानकावर वेळोवेळी गस्त घालत असतात. तरीही अशा पद्धतीचा घृणास्पद गुन्हा करण्याची आरोपींची हिंमत होते. ही बाब गुन्हेगारांना कायद्याचा धाक उरलेला नाही हे दर्शवणारी आहे. या राज्यात महिलांसाठी सुरक्षित जागा राहिलीच नाही का, असा प्रश्नही या निमित्ताने त्यांनी उपस्थित केला. तसंच पुण्यातील मध्यवर्ती स्वारगेट बस डेपोवर तरुणीवर झालेला अत्याचार ही अत्यंत गंभीर घटना आहे. राज्याचे मुख्यमंत्री बदलले पण परिस्थिती मात्र तशीच आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात राज्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सातत्यानं उपस्थित होत असून देशात महिलांच्या सुरक्षेसाठी सरकारनं ठोस उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. पुण्यातील स्वारगेट सारख्या सार्वजनिक ठिकाणी असलेल्या बस डेपोवर महिला सुरक्षित नाहीयेत, तर महिला नक्की आहेत तरी कुठे सुरक्षित?
या अत्याचार प्रकरणात पोलीस कारवाईच्या आधीच उलटसुलट चर्चा करतायत. महिलेला परत अपमानित करू नका, कधीही पीडितांना ब्लेम केलं जात नाही. स्वारगेट प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करावी असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटले. बरं, इतक्यावरच हे प्रकरण थांबत नाही. याच बंद पडलेल्या शिवशाही बसमध्ये अनुचित प्रकार चालत असल्याचा संशय व्यक्त केला जात होता. त्यात ही घटना घडल्यानं यावर शिक्कामोर्तब झालंय. कारण स्वारगेटमधील बस डेपोतील सुरक्षा केबिन मागे बंद पडलेल्या शिवशाही बसमध्ये 30 कॉन्डम, 5 साड्या, 6 ब्लँकेट, 1 चादर, 3 अंतर्वस्त्र आढळून आली आहेत. आता हा आरोपी dattatray gade नेमका कोण? तर दत्तात्रय रामदास गाडे असं अत्याचार करणाऱ्या नराधमाचं पूर्ण नाव. गाडे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्यावर यापूर्वी शिक्रापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद आहे. सराईत गुन्हेगार असलेल्या गाडेला सोनसाखळी चोरीसारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये अटक झाली होती. तो जामिनावर बाहेर असल्याची माहिती मिळते. त्याचा शोध पोलिसांकडून आता घेतला जातोय. त्यामुळे आता हा आरोपी नेमका सापडणार कधी आणि ही पथकं त्याला शोधणार कधी असा प्रश्न उपस्थित केला जातोय. आपल्या महाराष्ट्राला शिवाजी महाराजांसारख्या कर्तव्यदक्ष आणि संवेदनशील राजांचा इतिहास आहे. असं असताना त्यांच्या महाराष्ट्रातच असं काही व्हावं आणि सरकारनं गप्प बसावं हे योग्य आहे का? महाराजांच्या काळात हे असे गुन्हे करणाऱ्यांना त्यांचा चौरंग करण्याची शिक्षा दिली जायची. तशी शिक्षा आत्ताच्या काळातही दिली गेली तर यावर कदाचित आळा बसू शकेल. पण त्यासाठी राज्य सरकारला योग्य आणि कठोर उपाययोजना करणं आवश्यक आहे. तसं जर केलं नाही तर सरकारचा या गुन्हेगारीवर काहीच अंकुश राहणार नाही. आत्ताची ही वाढत जाणारी प्रकरणं थांबवायची असतील तर महाराष्ट्र सरकारला त्यांच्या लाडक्या बहिणींचं संरक्षण करणं गरजेचं आहे. या घटनेचा संपूर्ण महाराष्ट्रभरात तसंच आपल्या चॅनलकडून निषेध केला जातोय. त्याचप्रमाणे आरोपीला लवकरात लवकर पकडून योग्य ती शिक्षा द्यायला हवी. जर आरोपीला योग्य ती शिक्षा दिली तरच महाराष्ट्रात घडणाऱ्या या अशा घटनांवर आळा बसू शकेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.